तर चिपळूणमध्ये रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे वाशिष्ठी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि त्यामुळे Mumbai गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. काल रात्रीपासून हायवेची वाहतूक बंद असल्यानं दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग यांनी.
मुसळधार झालेल्या पावसामुळे चिपळूण वाशिष्ठीच्या नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि त्यामुळे Mumbai गोवा महामार्गावरची वाहतूक ही काल रात्रीपासून बंद केलेली आहे. मी आता आहे Mumbai गोवा महामार्गावरील वाशिष्ठी नदीवरती. आपण पाहतोय या नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे या ठिकाणची जी वाहतूक आहे Mumbai गोवा महामार्गावरील ही वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. हा वाशिष्ठी पूल आहे. हा पूल वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक आहे असा पुण्यातल्या एका संस्थेने अहवाल दिला होता आणि त्यामुळे या ठिकाणी वाशिष्ठी नदीने धोक्याची पातळी ओलांडली की या Mumbai गोवा महामार्गावरची वाहतूक ही प्रशासन बंद करण्याचा निर्णय घेतं. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळेच रात्री 11:30 वाजता प्रशासनाने या ठिकाणची वाहतूक बंद केलेली आहे. त्यामुळे चिपळूण शहरापासून ते कापसाळपर्यंत वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. कॅमेरामॅन उमेश स्वप्नील घाग, News18 Lokmat, Chiplun, Ratnagiri.
पुढे बघूयात, कोयना धरणातून 35,000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. कोयना नदी पात्रात सोडण्यात म्हणजे येणार असून पाणी सोडण्यात येणार असून कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तरनगर जिल्ह्याला वरदान असलेलं भंडारदरा धरण ओव्हरफ्लो झालंय. 11 TMC क्षमतेचं धरण तांत्रिकदृष्ट्या ओव्हरफ्लो झालंय. या धरणातील पाणीसाठा 10,400 दशलक्ष घनफुटावरती जाऊन पोहोचलाय. स्लिपवेच्या गेटमधून 3,000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने निळवंडे धरण ही लवकरच भरणार आहे. जेजुरीतील नाझरे धरण अर्थात मल्हार सागर जलाशय 100% भरलाय. गेल्या वर्षी सुद्धा नाझरे धरण 100% भरलं होतं. ओव्हरफ्लो झालेल्या धरणाचं खास दृश्य आपण सगळ्यात पहिल्यांदा आता या क्षणी News18 लोकमतच्या माध्यमातून आपण बघताय. आणि या धरणातून जेजुरीसह पुरंदर आणि बारामती तालुक्यातील सुमारे 50 गावांना फायदा होईल. जाऊया सांगलीमध्ये. सांगलीतील चांदोली भागात अतिवृष्टीमुळे पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. कोयना धरणातूनही पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे, तर अलमट्टी धरणातूनही पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवला गेला. गेल्या 2 दिवसांपासून सलग 2 दिवस जो पाऊस पडतोय त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान कृष्णा नदीकाठी असलेल्या श्री क्षेत्र औदुंबरमधील दत्त मंदिरात पाणी शिरलंय. दरम्यान जशी जशी पाणी पातळी वाढेल तसं मंदिर पाण्याखाली जाण्यास सुरुवात होईल.
आडवं बसलं पाहिजे.
सतत पडणाऱ्या पावसामुळे कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. सांगलीच्या कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आता सांगलीतील कृष्णेची पाणी पातळी 24.5 फुटांवरती गेली आहे, तर पलूस तालुक्यातील औदुंबर मंदिरात पाणी शिरलंय. पण त्याचबरोबर धरण क्षेत्रामध्ये हवं तसं काही ठिकाणी पाण्याची वाढ जी आहे ती झालेली नाही आहे, पाणी पातळी वाढलेली नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाण्याचं योग्य पद्धतीने नियोजन केलं जाईल असं मंत्री जयंत पाटील यांनी सांगितलं.
राज्यात पुणे जिल्ह्यात बरीचशी धरणं आहेत ती अजून पूर्ण भरलेली नाही आहेत. किंबहुना आपलं कोयना देखील अजून पूर्ण भरलेलं नाही आहे, ओव्हरफ्लो सुरू झालेला नाही आहे. पण प्रिकॉशन म्हणून आम्ही हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. धरणाच्या पुढं कॅचमेंट, प्री कॅचमेंटमध्ये जर जादा पाऊस झाला तरच पाण्याची पातळी वाढू शकते आणि त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आता आज आपण 16 ऑगस्टला पोचलेलो आहोत. अपेक्षा ही आहे की पुढच्या 15 दिवसात प्रचंड पाऊस आला तरच अडचण होईल, नाहीतर आम्ही पाण्याचं नियोजन अतिशय व्यवस्थितपणाने करण्याचा प्रयत्न करतो.